नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरतीसाठीचे पेपर्स जे टी सी एसने विविध एक्झामसाठी पेपर घेतलेले आहेत त्यातले आणि तलाठीचे झालेले पेपर्स हे दोन्ही मी या ठिकाणी तुमच्यासाठी कव्हर करतोय. आता हे प्रॉपर तलाठी झाले पेपर या ठिकाणी हा आजचा पेपर आहे. मराठीचं हे सेशन आहे. पंचवीस प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. प्रयोग ओळखा म्हटलेलं आहे. बघा, शेवटी मी डॉक्टरांना विचारलं. काय म्हणते? शेवटी मी डॉक्टरांना विचारलं. कर्तरी, समापन, भावे, पुराण कर्मणी कोणता प्रयोग आहे? आधी ओळखायचा असतो कर्ता, कर्म आणि क्रियापद, तीन गोष्टी. विचारणारा कोण? मी. कोणाला विचारतोय? डॉक्टरांना. आता या ठिकाणी जर बघितलं ना तुम्ही, कर्त्यानुसार मीच्या ऐवजी ती म्हटलं किंवा तिने म्हटलं, तू म्हटलं, काहीही केलं ना क्रियापद बदलत नाहीये. आणि डॉक्टरांना कर्माला तर प्रत्ययच लावलेला आहे. जर कर्त्यानुसार आणि कर्मानुसार जर क्रियापद बदलत नसेल तर तो भावी प्रयोग काय, तो भावे प्रयोग असतो. समास ओळखा. दीर्घोद्योग म्हटलेला आहे. बघा, नन बहुव्रीही, कर्मधारय, विभक्ती तत्पुरुष, द्विगु, दीर्घोद्योग समास ओळखायचा आहे. आता या ठिकाणी जर बघितलं, हा हे जे उत्तर आहे ना, हा हा कर्मधारय समास हा वारंवार विचारला गेलेला आहे. तुम्हाला कर्मधारय समास चांगला करून ठेवायचा आहे. द्विगु विचारला गेला, पण द्विगु हा आणखी ओळखायला सोपा आहे, कारण की संख्यावाचक शब्द असतो पहिला. पद्मश्री अशोक केळकरांनी कोणतं पुस्तक लिहिलं? बघा, आता पुस्तक का विचारलं जातंय? कारण की त्यांना एक महत्त्वाचा पुरस्कार भेटलेला आहे त्या व्यक्तीला, किंवा त्या पुस्तकाला पुरस्कार भेटलेला आहे, अर्थात ते गाजलेलं आहे, चर्चेत आहे. आधुनिक भाषा विज्ञान, रुजुवात, भाषा आणि संस्कृती, सामाजिक भाषा विज्ञान, अशोक केळकर यांचं जे पुस्तक आहे ना ते आहे रुजुवात. पुस्तकाचं नाव आहे रुजुवात. गळ्यातले तुटले ओटीत पडले या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. बघा, गळ्यातले तुटले ओटीत पडले, परिस्थितीप्रमाणे वर्तन बदलणे, नुकसान होता होता टळणे, पक्का निर्णय घेणे, खरे लपत नाही. त्या व्यक्तीच्या गळ्यात होतं आणि ते पडलं, नुकसान होत होतं पण ते ओटीत पडलं, वाया नाही गेलं. मग वाया गेलेलं नाहीये म्हणजे नुकसान झालेलं नाहीये, पण होणार होतं. नुकसान होता होता टळणे. गळ्यातले तुटले ओटीत पडले. पुढील वाक्यातले प्रथमांत कर्म ओळखा. बघा, प्रथमांत कर्म म्हटलेलं आहे.
उत्तर द्यायचं आहे. माझ्या उशीखालचा खाऊचा रुपया त्या ताईला दे. बघा बरं का, प्रथमांत कर्म कोणतं आहे? तू माझा रुपया ताईला. पाच नंबरचा प्रश्न आहे. कर्म देणारी कोण? देणारी कोण माहीत नाहीये, पण काय दे? रुपया दे. क्रिया कशावर घडणार आहे? क्रिया कोठे घडणार आहे नाही, कशावर घडणार आहे? रुपया. कर्म प्रथमांत आहे, त्याला प्रथमांत का? कारण की त्याला कोणताही प्रत्यय नाहीये म्हणून प्रथमांत. दिठी या शब्दाचा अर्थ सांगा. बघा बरं, दिठी दीडपट, दासी, दृष्ट, दृढ. दिठीचा अर्थ सहा नंबरचा प्रश्न आहे. दीडपट नाही, दासी नाही. दासीसाठी आणखी काही शब्द या विचारला गेला हा प्रश्न. दृढ नाही, दृष्टी म्हणतोय आपण त्याला, दृष्टी. दिठी म्हणजे दृष्टी. पुढील वाक्प्रचारचा अर्थ सांगा. जमीन आसमानचा फरक असणे. बघा, जमीन आसमानचा फरक असणे, खूप फरक असणे, जमिनीपासून आकाश दूर असणे, आकाशाला हात टेकणे, जमीन आणि आकाश वेगळे असणे. आता हा जनरल आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा येतो, अरे त्याच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे, किंवा या दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. खूप जास्त फरक असणे त्याला आपण जमीन आसमानचा फरक असणे असं म्हणतो. केवळ वाक्य करा म्हटलं या. हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे चेहरे उजळले, सगळ्यांनी ते पाहिले, सगळ्यांच्या मनातील मळप दूर झालं. बघा बरं का, केवल वाक्य करा. हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे चेहरे उजळले, सगळ्यांनी ते पाहिले, सगळ्यांच्या मनातलं मळप दूर झालं. हॉटेलवर पोहोचलेल्या, हॉटेलवर पोहोचल्यावर, पोहोचल्यावर, पोहोचताना, हे पोहोचताना आणि पोहोचलेल्या दोन तर कट करा पहिले. आमचे चेहरे उजळले म्हणून सगळ्यांना सगळ्यांच्या मनातलं मळप दूर झालं. आमचे उजळलेले चेहरे पाहून सगळ्यांच्या मनातील मळप दूर झालं. लगेच उत्तर येत आहे उजळलेले चेहरे पाहून. पुढे जातोय. पुढील पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक आहे कुणाचं आहे? इरावती कर्वे, गोदावरी परुळेकर, दुर्गा भागवत, विभावरी शिरूरकर. लेखिका विचारले. नऊ नंबरचा प्रश्न आहे, गोदावरी परुळेकरांचं पुस्तक आहे जेव्हा माणूस जागा होतो. वाक्याचा प्रकार ओळखा. या माझ्या मागोमाग.
कोणत्या प्रकारचं वाक्य? विद्यार्थी, आज्ञार्थी, प्रश्नार्थी, संकेतार्थी. विद्यार्थीमध्ये काय काय असतं? आज्ञार्थीमध्ये काय असतं? आज्ञा असते, आणखी काय असतं? प्रश्नार्थीमध्ये जर प्रश्न विचारणे, प्रश्नार्थीच्या शेवटी प्रश्नचिन्ह असलं पाहिजे. संकेतार्थीमध्ये जर तर असलं पाहिजे, म्हणजे दोन तर तुमचे ऑप्शन कट. या माझ्या मागोमाग कोणाला तरी आज्ञा केली, मुलांना म्हटले, कोणाला तरी म्हणतायत, आज्ञा करतायत, आज्ञार्थी वाक्य. अर्थ सांगा. उपद्रव, द्राव, नुकसान, त्रास, मनस्ताप. अकरा नंबरचा प्रश्न. एखाद्याला उपद्रव देणे म्हणजे काय? एखाद्याला त्रास देणे काय? उपद्रव म्हणजे त्रास. विरुद्धार्थी शब्द सांगा. हळुवारपणे, धस मुसळेपणाने, भरभर, सावकाश, हळवेपणाने, हळुवारपणे, सॉफ्टली म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, बरोबर. मग हळुवार नाही तर मग कसं आहे? धस मुसळेपणाने, विरुद्धार्थी शब्द. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे. तलाठी भरतीची नवीन चाणक्य बॅच आपण सुरू केलेली आहे. तुम्ही बॅच घेतल्यानंतर या नंबरवर तुम्हाला रिसिप्ट पाठवायची आहे. हा व्हॉट्सअप नंबर तुमच्यासाठी आहे. तुम्हाला सगळ्या नोट्स भेटून जातील. ॲपवर सुद्धा आपण बरेचशा नोट्स अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही तिथूनही डाउनलोड करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, झालेले सगळे पेपर्स आपण पी डी एफ स्वरूपात देतोय. त्या ठिकाणी टी सी एस पॅटर्न पॅटर्ननुसार त्या ठिकाणी ते त्याचं विश्लेषणसुद्धा घेतोय. सराव पेपरसुद्धा आहेत, नोट्ससुद्धा आहे, सगळं आहे. रेकॉर्डेड सेशन आहे, लाईव्ह सेशनसुद्धा होतील. आपलं बोर्ड आता दुरुस्त झाला होता, आपण तो इन्स्टॉल केला, पुन्हा थोडा इश्यू आला, पुन्हा आपल्याला काही दिवस वाट बघावी लागेल. त्याबद्दल म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त मला काळजी आहे, परंतु टेक्निकल बाबी असतात, कंपनीकडून त्या ठिकाणी त्यांना ते पार्ट्स मागवावे लागतात, त्यामुळे आपल्याला वेळ लागतो आहे, त्याबद्दल क्षमस्व. परंतु जसं चालू होईल बोर्ड लवकरात लवकर तशी मी लाईव्ह सेशन सुरू करेल आणि तुम्हाला तसं नोटिफिकेशन येईल. वाक्प्रचार. गळ घालणे म्हणजे काय? वैदेही आणि अनु गळ्यात गळे घालून हिंडायचे. वैदेहीने राजच्या गळ्यात माळ घातली. वैदेही अनुच्या गळ्यात पडून रडू लागली. वैदेहीने अनुला ट्रिपला येण्यासाठी गळ घातली. गळ घालणे म्हणजे काय? एखाद्याला आग्रह करणे की अरे चल माझ्यासोबत हे कर. मग वैदेहीने अनुला ट्रिपला येण्यासाठी गळ घातली. गळ घालणे. विरुद्धार्थी शब्द द्या. बघा, खिन्न हा शब्द आहे. खिन्न, उदास, निराश, दुःखी. मग विरुद्धार्थी काय आहे? विरुद्धार्थी आहे आनंदी. पुढीलपैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे?
बघा, ज्ञानपीठ कोणाला भेटलाय? विंदा करंदीकर, आचार्य अत्रे, नासी फडके, पु ल देशपांडे. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, कोणाला भेटतो विंदा हे सॉरी ज्ञानपीठ पुरस्कार कोणाकोणाला भेटलाय? विंदा करंदीकरांना भेटलाय. आणखी काही नावं आहेत, तुम्हाला कोणते माहीत आहेत? ज्ञानपीठ हा सर्वोच्च साहित्यातला एक सर्वोच्च पुरस्कार आहे. तुम्हाला एक प्रश्न असा येतो की पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला भेटला? ययाती कादंबरीसाठी तो भेटलाय. मग ययाती कादंबरी कोणाची आहे? तुमचं उत्तर पाहिजे, प्रत्येकाला आलंच पाहिजे ते. पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? निशब्द. बघा, शब्दकोश, भाषा, शांतता, वातावरण वापरलं जात नाही. निशब्द काय? निशब्द भाषा असू शकते, निशब्द शांतता असू शकते, निशब्द वातावरण असू शकतं. हे विशेषण आहे, यांच्या आधी वापरू शकतो. शब्दकोश कसा निशब्द राहील? त्याचे तर शब्दच आहे ना. पुढे जातोय, समानार्थी शब्द द्या. थकवा साठी समानार्थी शब्द थकवा, शीन, थक्क, थकलेला, थकवा. एखाद्याला थकवा आहे ना, एखादा दमून जाणे. शीन, शीनवरून शीन भाग असा शब्द येतो बघा. माझा शीन भाग गेला म्हणजे मी काहीतरी आराम केला, मग माझा शीन भाग गेला. थकवा म्हणजे शीन. पुढील शब्द कोणत्या समाना शब्दाचा समानार्थी आहे? औषध. बघा, उतारू, उतारा, परिच्छेद, उतार समानार्थी शब्द. बघा, औषध म्हणजे काय? एखाद्यावरचा उतारा, उतारा म्हणतो आपण, औषधसाठी शब्द आहे हा उतारा. पुढे वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. जीव ओतणे म्हणजे काय? प्रेम करणे, सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे, जीव देणे, कष्ट सोसणे. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. जीव ओतून काम करतो ना आपण. आपण म्हणतो अरे जीव ओतून अभ्यास कर, तुझा निकाल येईल, तुझी पोस्ट निघेल. सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे याला आम्ही जीव ओतणे असं म्हणतोय. वाक्य होकारार्थी करा. दात उपटण्याची क्रिया इतकी सोपी असेल असे वाटले नव्हते. आता इथे नव्हते म्हटलंय, निगेटिव्ह म्हणतोय. दात उपटण्याची क्रिया अवघड असेल असे वाटले होते. दात उपटण्याची क्रिया सोपी नसेल असे वाटले नव्हते. दात उपटण्याची क्रिया सोपी असेल असे वाटले होते, ती अवघड नसेल. आता काय येतंय बघा, सोपी असेल असे वाटले नव्हते. व्यवस्थित वाक्य वाचलं ना कळेल. आता विरुद्धार्थी या ठिकाणी निगेटिव्ह सेन्स आहे, याला पॉझिटिव्ह करावं लागेल. नव्हते तर पहिलं कट करा, हे कट झालं. आता क्रिया सोपी असेल असे वाटले नव्हते म्हणजे सोपी असेल असे वाटले नव्हते, त्याचा होकारार्थी करायचा असेल तर सोपाचा विरुद्धार्थी शब्द घ्यावा लागेल, तो आहे अवघड. अवघड असेल असे वाटले नव्हते, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे.
पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. बघा, निर्बुद्ध विरुद्धार्थी म्हटल्या ढ, निर्लज्ज, बुद्धिमान, निर्दयी. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. निर्बुद्धचा विरुद्धार्थी, हा निर्बुद्धचा विरुद्धार्थी आहे बुद्धिमान. पुढील शब्दसमूहासाठी कोणता एक शब्द आहे? उन्हाळ्यात जंगलातील झाडे झुडपे पेटणे. शब्दसमूहासाठी एक शब्द. आता उन्हाळ्यामध्ये जेव्हा झाडे झुडपे पेटतायत तेव्हा काय वन वानवा म्हणणार, आग म्हणणार, वनवा म्हणणार, होम म्हणणार. बावीस नंबरचा प्रश्न. उन्हाळ्यामध्ये जंगलातील झाडे झुडपे पेटणे म्हणजे वनवा लागणे. काय? वनवा लागणे. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. रिवाज, आपण म्हणतो ना रीती रिवाज, तो रिवाज आहे. रियाज, दिनचर्या, रीत, वृत्ती. तेवीस नंबरचा प्रश्न. रिवाज, रीत, प्रथा, परंपरा. आणखी तुम्हाला आठवतात ते शब्द मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जातोय मी. पुढील वाक्प्रचार कोणत्या प्रसंगी वापराल? आहारी जाणे. भरपूर खाल्ल्यावर आपण आहारी जातो का? देखरेखीखाली असल्यावर, एखाद्या व्यक्तीने किंवा सवयीने तुमचा पूर्ण ताबा घेतल्यावर, योग्य आहार घेतल्यावर आहारी जाणे. एखाद्या व्यक्तीने किंवा सवयीने तुमचा पूर्णपणे ताबा घेतला आहे तेव्हा तुम्ही त्याला म्हणतात आहारी गेलोय. योग्य विग्रह करा. दऱ्या खोऱ्यात, दरीत आणि खोऱ्यात, दऱ्या खोऱ्यांचा समूह, दरीपासून खोऱ्यापर्यंत, दरीत किंवा खोऱ्यात. बघा, दर्या खोऱ्यात, दरीत आणि खोऱ्यात, दर्या खोऱ्यात असं आपण त्यास म्हणतो. म्हणजे आणीने तो त्या ठिकाणी फोड होते आहे, लक्षात ठेवा. शेवटी आन्सर की देतोय. Abhyas Katta ॲपवर या सगळ्या पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून दिल्या आहे. शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंचवीस हा नंबर आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करता येईल. Abhyas Katta ॲपचा हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या कोणत्याही व्हिडिओच्या खाली ॲप्लिकेशनची लिंक भेटेल. चला व्हिडिओ शेअर करत चला आणि आतापासून अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. जाहिरात आल्यानंतर अभ्यास करेल असं म्हणत असाल तर तुमचं चुकतंय. थांबूया. धन्यवाद.